बघा इथं मम्मी स्नेहलचं चालू आहे आपली देवपूजा. आज काय आहे स्नेहल?
आज आहे लक्ष्मीपूजन.
आणि सोनं आज पूजन करतात, म्हणजे चांदी सोनं नसतं असं काय नाही, तर आपल्या घरात जे जे लक्ष्मी आहे ज्याने आपण रोज त्याचं काम करतो आहे का नाही?
जसं की गाडी, आपली मिशन, टीव्ही वगैरे.
टीव्ही आहे, मोबाईल आहे, म्हणजे आपल्या ज्या गरजेच्या वस्तू आहे त्यांची पूजा केली पाहिजेनच, आहे का नाही? तीच लक्ष्मी आपली असते, आहे का नाही?
बाहेर नेले.
आणि आमची लक्ष्मी
हाय हाय.
आहे इथं, इथं आहे की काय आहे, माचीस का? आहे की फटाकडे आहे की एक बहुतेक त्या पॅन्टीच्या खिशात आहे.
फटाकडे नेलते ना बाहेर. फराळाचं थोडं थोडं काढून.
थोडं फराळीचं काढून घे. आता पूजा करायची. आणि इकडं स्नेहलने बघा रांगोळी कशी भारी काढली. इकडं पाऊल काढले तिने. आणि इकडं बघा आकाशकंदील. आकाशकंदील कसं वाटतंय. आणि सगळं आमच्याकडं गुलाबी गुलाबी. आणि इकडं फटाकडे उडवलेत मी. आणि इकडं आपल्या तुळशी पशी बी काढली तिने. हे आहे तुळस पशी बी काढली. तर चला आतमध्ये काय चाललंय बघूया ह्यांचं. तर देवपूजेचं झालं, हिने आणलं फराळीचं. इकडं बघा इथं चिवडा आहे, इथं चिकरंजन लाडू आहे ना, ते घेतलंय, वाद घेतलंय, प्रसाद घेतलंय, पूजेचं सामान घेतलंय. आणि मम्मी इथं पूजा करणार आहे आता. स्नेहल मम्मी पूजा करणार आहे. स्नेहल घेते देवपूजा करून इथं. तर माझ्याकडून देवपूजा चालू झाली आता. माझी फायनली देवपूजा झालेली आहे. इकडं फटाकडे मी उडवत होतो बघा, आणि फटाकड्या तशाच ठेवल्या तिथे काय. आणि इथं आपले स्नेहल करते आता मशीनची पूजा. बाहेर चालू आहे आता, गाडीची पूजा करून घेऊ आधी. ते तुळशीची करते. होय, मग तुळशीची पूजा कर आणि मी फटाकडे उडवतो. धर मम्मी.
गाय म्हशी बाबा.
गाडी पूजन झाली आणि इकडे आमचं चालू आहे फटाकडे उडवायच्या. तर स्नेहलने घेतलंय बघा फुलभाज्या आणि मम्मीला दिलाय फुलभाज्या. लांब धरा, लांब धरा. पाऊस लावता का कोण दोघीपैकी? का का?
आम्ही इकडे.
एवढ्यातच खुश आहे.
होय.
आमचा लय मोठा फटाकडा झाला इथं.
हं. लावा लावा, अजून लावा. इकडून घ्या, इकडले आहेत भरपूर, घ्या अजून.
आहेत अजून.
लावा अजून भरपूर, ववळा.
दिन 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 दिवाळी.
तर दिन दिन दिवाळी, काय माशा ओवाळी. तर यांचं चालू आहे. आता मी काय करतो, अनार म्हणजे पावसाला लावतो इथं आता मस्तपैकी.
ते काय ते चारीत.
इकडं.
चारीत ठेवा.
चारेत नको, इकडं माझ्याकडे. तर आमची दिवाळी चालू आहे बघा अशी. हा अशी. तर दुसरं लाव त्याला स्नेहल. मम्मी, आज कर की, हादा हादा कर की. तसं एवढं असतं बे. असं असं कर. उडलं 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 उड. सगळीकडे आलं, सगळीकडे ते आले बाहेर. काय तो का तो इंगळी चालली घरात, आता काय कर नाही.
गेली गेली घरात आणा.
तो का आली आली बाहेर.
आली आली.
हो गीता आली. ठीक आहे, इकडे पळती इंगळी.
ये ये.
शिक शिक काय शिक शिक तिला.
इकडे येऊ नको.
तुझ्या साडीकडे येत ती. चाललाय कसा तडाखा चाललाय, कसा चाललाय इकडे. असं दोघी उडवतात वर. काय उडव की त्याला, हलव की का कटाळा आला?
गाडीला लावते.
ए, गाडीकडे नको, पेट्रोल असतं. ही वाट चालली बघा इज्जत माझ्यापासून.
हा दूध शरीरासाठी चांगला नसतो.
फायर ब्रिगेड बोलू काय? चाललंय बरं का. ही लसूण फटाकडे आणून उडवत बसली हिला.
मग काय.
त्याला दुसरं फटाकडे उडव बोलली की नको. तिला म्हणलं ही रंगीत तोप आहे कसली काहीतरी, म्हणलं उडव म्हणलं, कसली नवीनच आहे आयटम. हे बघ, हट. बघितलं का कसा जोर चाललाय? एक एक टाका, एक एक फोडा. तसं नाही. मग मी तर आपली वैतकून बसली. मग मी तुला उडव की. वजन झालं मस्त पैकी. भारी वाटतंय का? हट, हट. जर मग तो पुढं.
नाही.
जर मग मला उडव.
उडवा. आता हे चालेल तर उडवायला.
तिथं जोडून हो. हे रंगी बिरंगी तोप आहे.
इथं नको. नको, तिकडं लांब उडवा ना रस्त्याला.
रस्त्याला गाड्या येतात.
उठा.
नाही गाडी येत.
नको, भ्या वाटतंय. ओ, इथं नको ना.
ए, गाडी नाही येत, तिकडे जा. सागर नाही ते येत.
ए पा ऐ ऐ, नका ना, नका.
एवढं उडूस तर येत ते. तिकडे जा.
उठा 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 उठा.
<laughs>
जावा जावा रस्त्याला, रस्त्याला जावा, रस्त्याला. हा जावा.
किती उडवले?
तिथं नको, रस्त्याला जावा ना, पलीकडे जावा ना रस्त्याला.
हं, घे.
पळा.
कुठे गेलं दिसणार पण.
आणि दगड उडवली पाक सगळी.
पळा पळा पळा.
वर बघ, वर बघ, वर बघ.
अयो.
चाल.
हो का?